पहिले सर्वात पहिले आवाज क्लिअर येतोय का ते सांगा. फास्टमध्ये सर्वजण जॉईन व्हा. दिसतंय व्यवस्थित? येस, वनरक्षक भरतीबद्दल सर्व व्यवस्थित चर्चा करणार आहोत आपण, सर्व क्लिअर चर्चा करणार आहोत. चला मग सर्वात पहिले आपले वनरक्षक भरती आणि पोलीस भरती या दोघी गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. आता कारण की पोलीस भरतीचं पण जसं दुपारपासून चर्चा चालू झाल्या आहेत, ज्याच्या साईटवरती विद्यार्थी पण चेक करतायत, त्यातनं त्यात युट्यूबर असतात, जेवढे जेवढे क्लासवाले मोठे क्लासवाले तेही लाईव्ह येऊन आणि ते सांगतायत. बरोबर आहे? आवाज क्लिअर आहे? आवाज क्लिअर येतोय? चेक करावा. चला मग येस, आता जे मी काल एक व्हिडिओ टाकलाय वनरक्षक भरती संदर्भात, फास्टमध्ये कमेंट पण तुम्ही करा म्हणजे की मला सर्व समजेल पुढे. येस, हो मित्रांनो, मी काल एक व्हिडिओ टाकलाय वनरक्षक भरती संदर्भात की बाबा ते एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम जे सर पीडीएफ होती ती व्यवस्थित आम्हाला समजून सांगावा, हे विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. आता ते कसं असतं, मी डायरेक्ट व्हिडिओ टाकणार, त्याच्यानंतर दोन मिनिटं दादा, येस व्हिडिओ टाकणार. आता ते एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमची जी पीडीएफ आहे का, ऑल वनवृत्तांची पीडीएफ आलेली आहे. सर्व वनवृत्त जेवढे बी वनवृत्त असतील का त्यांची पीडीएफ आलेली आहे. आणि त्या वनवृत्त पीडीएफ मध्ये सरकारने ज्यांना सांगितलं होतं ना तुम्ही कशा पद्धतीने तुमच्याकडे जागा म्हणजे ऑर्डर त्यांचं कामकाज कशा पद्धतीने आहे, तर तुम्ही त्या पीडीएफ मध्ये बघा, रिक्त जागा एकदम दिसत आहेत की एकूण जागा किती आहेत, भरलेली जागा किती आहेत आणि रिक्त जागा किती आहेत, हे टोटल पीडीएफ मध्ये क्लिअर दिसतंय. फक्त एक आहे, आता विद्यार्थ्यांचं म्हणणं काय की आ परत आपली भरती ती शंभर दिवस पुढे जाणार का? हे दादा हे काही फिक्स नाहीये. सर्वात पहिले शंभर दिवस पुढे जाणार का हे काही फिक्स नाहीये. आता भूमी अभिलेखची जाहिरात आली, मी काल बी तुम्हाला समजून सांगितलं. आवाज ब्रेक होतोय असं म्हणताय, आवाज ब्रेक होतोय का? आवाज तुमच्याकडे रेंजचा प्रॉब्लेम असेल म्हणून तुम्हाला तसं आवाज क्लिअर आहे, चेक करतायत आपले पण विद्यार्थी. तर फॉरेस्ट भरतीबद्दल कारण की विद्यार्थी भरपूर निगेटिव्ह होत आहेत, निगेटिव्ह साहजिक आहे, त्यांचं बी काही नाही, कारण की काही युट्यूबर जे असतात त्यांनी मागे एक एप्रिलमध्येच सांगून दिलं होतं की आता कन्फर्म होईल बा, आणि अजून तर काही आली नाही. आता आपल्याला जे अदर डिपार्टमेंटच्या जे काहींच्या फायली गेल्या नाहीत एकशे पन्नास दिवसात, जे त्यांचा जो आराखडा गेला नाही, पण काही डिपार्टमेंटच्या फायली पोचल्या आहेत आणि त्यात त्यात आपलं वनरक्षक डिपार्टमेंट जे आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट याचीही फाईल आपली पोचली आहे.
बरोबर. एक रवी जाधव म्हणतोय की सर माझी व पोलीस भरतीमध्ये हाईट बसत नाही म्हणून. बरोबर आहे, कारण खूप मोठा प्रमाण आहे असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना पोलीस व्हायचंय पण त्यांची उंचीच बसत नाही, म्हणून त्यांच्यासाठी एक बेटर चान्स जो आहे तो आहे वनरक्षक डिपार्टमेंट, आणि त्याच्यात उंची सवलत आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा गोळा जात नाही, गोळा जात नाही आणि त्यांचा रनिंग खूप छान आहे, मग त्यांच्यासाठी एक ऑप्शन वनरक्षक भरती आहे. आणि मागचे त्यांचे जवळपासचे मित्र परिवार लागलेत, त्यांनी सांगितलं कशा पद्धतीने ड्युटी आहे, काय कशा पद्धतीने ट्रेनिंग आहे. हॅपी दसरा सर्वांना, कारण की बघा हॅपी दसरा तेव्हाच होईल जेव्हा तुमचं सर्व काही स्वप्न पूर्ण होतील. आजही आजही तुम्ही कुठल्या ठिकाणी राहता ना बघा, विद्यार्थ्यांना घर माहिती नाहीये, आज सण असून पण ते विद्यार्थी बाहेर आहेत, प्रत्येक गोष्टीचा सामना करावा लागतो. वनरक्षक भरती पडेल का फिक्स? नक्कीच पडणार आहे, नक्कीच पडेल. फक्त कसं आहे, मी जर तुम्हाला डेट सांगितली, तुमचे कसं काही विद्यार्थी कसे असतात, डेट सांगितल्यावरती लगेच म्हणतात सर तुम्ही ते मागे एक डेट दिली होती ते काय झालंय, म्हणून ते कसं डेट फिक्स नाही सांगणार, पण भरती होणार, जागा रिक्त आहे, हे सर्व फिक्स आहे. जसं आजच्या पोलीस भरतीमध्ये जी साईटवरती बरेच विद्यार्थी बरेच म्हणतायत फेक आहे, कोणी म्हणताय, पण ती भरती हंड्रेड पर्सेंट येणार. आणि कुठलीही पॉझिटिव्ह गोष्ट येण्याच्या आधी कुठलीही पॉझिटिव्ह गोष्ट येण्याच्या आधी या निगेटिव्ह गोष्टीच्या चर्चा होते, या फेक व्हायरल चर्चा होते. बरोबर आहे, पोलीस भरतीत हाईट बसत नाही असे भरपूर विद्यार्थी आहेत आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटसाठी भरपूर विद्यार्थी प्रयत्नही करतायत, एवढं मला मान्य आहे. आणि एक दिवशी तुम्हाला अजून सांगतो, जो विद्यार्थी वाटत असेल आता ही पोलीस भरती साईटचं फेक आहे, यदा कदाचित असं होऊ शकतंय ते साईट जे चेक करत असतील, आता साहजिक आहे कुठलीही गोष्ट सॉफ्टवेअर जर अर्ज प्रक्रिया चालू करण्याची असेल ते सॉफ्टवेअर क्लिअर चेक केलं जाईल ना, क्लिअर केलं जाईल. अर्ज प्रक्रिया जे करायची असेल किंवा ती साईट चेक केली केलीच जाणार आहे चेक. काही विद्यार्थी आपले म्हणतात की शब्द ऐकून समाधान नाही दादा, बघ लक्ष दे, मी आधीपासून बी युट्यूब चालवतोय, जेव्हाच काहीतरी माहिती असते किंवा काहीतरी असतं प्रॉपर असतं तेव्हाच बोलत असतो. फक्त जेव्हा मागच्या भरतीत बी तेच झालं होतं फॉरेस्टच्या भरतीमध्ये, हो पोलीस भरती येणार आहे, आली नाही कन्फर्म आहे, काही घाबरू नका तुम्ही. बरेच जण म्हणतात फेक नाही, या फेकच सत्य होईल. हो तारीख बदलली सर, बरोबर, की ते थोडं तारीख दोन हजार वीस बावीस आता वीस दाखवतोय, साहजिक आहे ते काम करत असतील त्या साईटवरती. जागांबद्दल आता उद्या उद्या परवा क्लिअर होणारच आहे सर्व गोष्टी, कशा काय होणारच क्लिअर. आधी पोलीस भरतीच होणार आहे.
वनरक्षक भरती कधीपर्यंत येईल सर? हा मुद्दा भरपूर विद्यार्थ्यांचा आहे. भाऊ तुला एकच शब्द सांगतो दादा, जो कोणी असेल, हे बघ, आपल्या डिपार्टमेंटचं काम गेलेलं एकशे पन्नास दिवसाचा जो कार्यक्रम होता ते आपल्या डिपार्टमेंटकडनं जे बी फॉरेस्टचे जे वनवृत्त आहे त्यांच्याकडनं माहिती गेलेली आहे, त्यांची माहिती पोचली आहे गव्हर्नमेंटकडे. आता गव्हर्नमेंटचीच ऍक्शन घ्यायचं काम आहे की कधी कधी पद्धतीने कधी मांडणी करायची, कशा पद्धतीने, हे गव्हर्नमेंटचं काम आहे. आता वनवृत्तांचं काम संपलेलं आहे. बरोबर. आता बघा लक्ष द्या, एस टी जे विद्यार्थी आहेत त्यांना पोलीस भरतीमध्ये उंचीमध्ये सूट दिली का? कमेंट आता केलेली कोणतरी दादाने. दादा मी एक मागे व्हिडिओ टाकला आहे, पोलीस भरतीमध्ये पाच सेंटीमीटर ही सूट देण्यात आली आहे आणि ती कन्फर्म झाली. आताच तुमचा टी आर टी आयचा एक अर्ज सुटलेला आहे बघा, टी आर टी I शिष्यवृत्ती बहात्तर हजार बहात्तर हजार शिष्यवृत्ती चालू झालेली तुमची, ते बहात्तर हजार शिष्यवृत्ती चालू झाली. त्याच्यात बघ डायरेक्ट पूर्ण डॉक्युमेंट दिलेले, कोणत्या कोणते डॉक्युमेंट लागणार आहे विद्यार्थ्यांना, उंची किती देणार आहे ते स्पष्ट दिले बघ. विद्यार्थ्यांच्या एकशे साठ सेंटीमीटर उंची पाच सेंटीमीटर सवलत देण्यात आली आहे आणि तो जी आर आता प्रत्येक ठिकाणी लागू होणार आहे. पोलीस भरतीत पण एकशे साठच सेंटीमीटर, मुलींची पाच इंच सेंटीमीटर कमी करण्यात आली, एकशे पन्नास सेंटीमीटरच मुलींना पण राहणार आहे. हो, वनरक्षक भरती शंभर टक्के निघणारच, हो निघणार. फक्त काय मी तारीख सांगत नाही, कारण तारीख सांगितल्याने काय होतंय कधी कधी मागे पुढे असतात. आणि गव्हर्नमेंटचा तुम्ही जो विद्यार्थी गव्हर्नमेंटमध्ये असेल किंवा कोणी गव्हर्नमेंटचे कामं करत असतील, गव्हर्नमेंटचं फक्त काय असतं कधीच कोणत्या गोष्टी वेळेवर नसतात, एक तर ते मागे होतील एक तर पुढे होतील, पण गव्हर्नमेंटचे कामं जे असतात ते होतातच, फक्त एक्झॅक्ट वेळेला होत नाही. आता वनरक्षकच्या जागा वाढतील का? आता त्यांना जेवढ्या रिक्त दिलेल्या आहेत त्यांना सांगितलं केवढ्या, आता त्याचा हिशोब घेतील ते कशा पद्धतीने भरायचंय कशा पद्धतीने. आता बरेच विद्यार्थी पोलीस भरतीमध्येच म्हणत होते की आता ते विद्यार्थ्यांचं बा लवकर नाही होणार, काही ना काही दाखल्यांचा प्रॉब्लेम आहे, कशा पद्धतीने आहे. नाही, एस सी वाल्यांसाठी उंचीमध्ये सवलत नाहीये. हा हा एक प्रश्न आहे एम पी महाराष्ट्र वनरक्षक एम पी एस सी दोन हजार सव्वीस. आता लक्ष द्या, महाराष्ट्र दोन हजार सव्वीस मध्ये एम पी एस सी घेणार. अजून सरळ सेवेच्या भरत्या त्यांनी सांगितलं आहे की एम पी एस सी घेणार आहे, अजून त्यांचं काहीच नाही, त्यांचं ते काम चालू आहे. ज्याही भरत्या आता टी सी एस ज्या I B P S कंपन्याच घेत आहेत भरत्या, आता जर लवकरात लवकर पडली फॉरेस्टची भरती तर आपल्या आपल्या T C S I B P S घेणार आहे. आणि एम पी एस सी जरी घेतलं तुम्ही आपलं टेन्शन नको घ्या की एम पी एस सीने घेतलं म्हणजे pre M S interview ground या काही गोष्टी नाही, नाही ही सरळ सेवा भरती जरी एम पी एस सी हँडल करेल ना ते त्याच पद्धतीने त्याच लेवलने, कारण दहावीच्या बेसवर बारावीच्या बेसवरती पेपर भरती येईल.
आता ते एस सी पॅराचं असं आहे ना, आता एस टी साठी दोन आहेत, एक पोलीस भरती आणि आर्मीचं. आर्मीचं वय काय एकवीस पर्यंत आहे आणि पोलीस भरतीचं वय तेहतीस पर्यंत आहे. पो शंभर दिवसाचा कार्यक्रम जो वाढवलाय त्याचा फरक पडेल का असं विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. दादा बघ लक्ष दे, आता काही काही डिपार्टमेंटची माहिती पोचलेली नाही तिथपर्यंत, बरोबर आहे की नाही? काही काही डिपार्टमेंटची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही, पण ज्या ज्या डिपार्टमेंटची माहिती पोहोचली त्यांची जे प्रोसिजर चालू नाही. काल भूमी अभिलेखच्या जागा आल्या, त्याची जाहिरात आली, फॉर्म अर्ज प्रक्रिया चालू झाल्या. मग जसं जर मग ते शंभर दिवसाचा कार्यक्रम जर उद्देश विचार केला असता तर मग भूमी अभिलेखची जाहिरात कुठून आली? तिथे सरळ सेवेची जाहिरात आहे ना. म्हणून ज्या ज्या डिपार्टमेंटचं काम झालं ना त्या त्यांच्या कामाला लागून गेलेले आहेत ते. आता जे एज लिमिट जे सरकारने सांगितलेले एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव त्यांना एज लिमिट भेटणारच, वाढून भेटणारच. आता वनरक्षक भरतीमध्ये एज लिमिट वाढून भेटणार आहे का हा प्रश्न विद्यार्थ्यांचा आहे. बघा अजून काय विद्यार्थ्याचं काय म्हणणं आहे. आता वनरक्षक भरती कधी होणार? आता बघ बाबा, आता पोलीस भरती सेम तसंच प्रकार आहे. पोलीस भरतीचा केव्हाही जाहिरात कधीही जाहिरात पडून जाते. आता अचानक आलंय तसंच आपलं फॉरेस्टचं तुला शब्द देतो, फॉरेस्टची अचानक तुला एक नोटीस येणार आहे की आमचं फॉरेस्ट भरती वनरक्षक भरती चालू होते प्रोसिजर, या अचानक नोटीस येईल. मग तेव्हा तू म्हणशील की एकशे पाच किलोमीटर पळू की काय करू, तेव्हा तू म्हणणार आहे हो प्रोसिजर. मागच्या वेळेस जेव्हा भरती अटकली होती तेव्हा बरेच विद्यार्थी म्हणत होते आता ही भरती होणार नाही, स्टे बसून जाईल या भरतीवर. अचानक ग्राउंडच्या तारखा आल्या, विद्यार्थी अक्षरशः काही काहींचे एकशे दहा मार्क स्कोअर होतात तरी नाही भरती झाले, नाही भरती झाले. ओबीसी साठी बत्तीस वर्ष हे जे आहे. मी माझ्या ऑफिसमध्ये हा पूर्ण चार्ट लावून ठेवलेला आहे फॉरेस्ट भरतीचा, कुठलं कशा पद्धतीने उंची काय सर्व व्यवस्थित लावून ठेवलेले आहे. आता एस आर पी एफ ला सूट दिली का ते आता आता याच्यावर चेक करेल बाबा, साईट जेव्हा चालू होईल तेव्हा. एस आर पी एफ ला तर नाही वाटत, कारण जिल्हा पोलीसलाच देतील ते. आता आपण एक काम, आता बघा लक्ष द्या, मी आहे ना एक उद्या परवा संगमनेरला जातोय, तिथे एक सत्यजित तांबे हा विद्यार्थ्यांचाच मतदारसंघ, म्हणजे ते तिथूनच आहे, त्यांचा मतदारसंघ हेच आपल्या विद्यार्थ्यांसंदर्भातच आहे. तर तिथे त्यांना मी तिथे निवेदन देणार आहे मी फॉरेस्टचं, गणेश नाईक साहेबांना कळवा बा की लवकरात लवकर भरती प्रक्रिया राबवा भरपूर विद्यार्थ्यांची. आज तुम्ही पोलीस भरतीचा डेमो ठेवलेला आहे पेपरचा, मग या विद्यार्थ्यांची उंची बसती करतात, ज्यांची उंची बसेल त्यांच्यासाठी वनरक्षक आहे, तुम्ही त्यांना सांगा बा गणेश नाईक साहेबांना.
हा, ते सत्यजित तांबे जे आहे शिक्षक मतदार पदवीधर मतदारसंघात ते निवडून आलेत आणि आमच्या इकडच्याच विभागाचे ते, म्हणून त्यांनी एक त्यांच्या वाढदिवस निमित्त पेपर ठेवलाय. मी माझे सर्व विद्यार्थी घेऊन जातोय पेपरला. तुम्ही व्हिडिओ बी पाहिला असेल, शॉर्ट व्हिडिओ. एकच मुद्दा आहे, वनरक्षक भरती कधी येणार? आता आता लक्ष द्या, कमेंटवरती मला कळतंय बाबा. आता सांग, आता जाहिरातचं मी तुला एकदम फिक्स तारीख सांगितली बाबा की एक दहा पंधरा वीस दिवसात पडू शकते बा. बाय चान्स दहा पंधरा वीस दिवसानंतर एक थोडंसं वीस दिवस किंवा दहा दिवस लेट झाली, मग तेव्हा तू काय म्हणशील, सर तुम्ही तर लाईव्ह घेऊन बोलले होते या या तारखेला. आणि असं थोडी की तयारी परफेक्टच आहे. T R T I M P S C मधून भरलेला. काय म्हणताय दादा? हा, वनसेवक बद्दल बोला, बरोबर लक्ष द्या. आता वनसेवक बी भरपूर काही आहे की तिथे ते एक मागे आलं होतं, एक मागे परिपत्रक. आता त्यांचं बी काय कोर्टात केस आहे ऑलरेडी, वनमजूर जे काम करतायत का त्यांचे बी मला कॉल आलेले आहेत वनमजूरचे, सर म्हणजे तुम्ही ते व्हिडिओ टाकलाय की वनसेवकची जाहिरात येईल, मग आम्ही इथे काम करतोय, आमचं काय म्हणे, आमचं युनियनचं काय, आम्हाला आधी घ्या प्रमाणन करा, मग तुम्ही जाहिरात काय पुढे काय करायचं. ते बारा हजार चालेल होतं, तर त्यांचं आधी कोर्टात त्यांना पहिले फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्यांचं क्लिअर करावं लागेल, मग वनसेवकचं पुढे बोलावं लागेल. आणि पोलीस भरती करणार तुम्हाला अजून सांगतोय, ही साईट फेक आहे, फेक आहे, फेक आहे, हे फेकच्या भरोशावर राहू नको. फिक्स ही जाहिरात पोलीस भरती कन्फर्म आहे, फिक्स होणार आहे, अजिबात डोक्यात मेसेज आणू नको. वनरक्षक बारावी पास वरतीच आहे, हो, एस सी एस टी साठी दहावी पासच आहे, बरोबर. वनरक्षकला गणित नाही, पण ज्या परीक्षा एक्झाम होते का मध्ये मध्ये गणिताचे पण प्रश्न असतात, असं नाहीये, फक्त बुद्धिमत्तावर जास्त प्रश्न. जर बायचान्स आता त्यांनी जर मागच्या वेळेस त्यांचा पहिल्याच वेळेस होतं पेपर लेवल त्यांनी एकदम इझी काढून टाकले, त्यांनाच कळालं नाही. अक्षरशः मुलाला एकशे वीस पैकी एकशे अठरा मार्क होते पेपरला, एवढे इझी. हो हो गणित नाहीये, गणितचे प्रश्न आहेत, बघून घे मागच्या वेळेस पेपर, मागचे प्रवेश प्रश्न बघून घे, मध्ये मध्ये गणितचे टॉपिकचे प्रश्न आहेत. दादा पोलीस भरतीची नवीन बॅचची फी काय आहे आता? दादा बघ आता बघ आचारसंहिता, आता लक्ष दे, आचारसंहिता लागू झाली समज, हा लक्ष द्या. आता म्हणजे भरती प्रक्रिया अर्ज प्रक्रिया चालू होते. कधी यदा कधीच यांनी सांगितलं प्रत्येक सीपी ऑफिसला वरून गव्हर्नमेंटने की तुमच्या तुमच्या जिल्ह्याच्या भरती तुम्ही तुम्ही हँडल करा, कशा पद्धतीने करायचे आहे. आता जरी आचारसंहिता लागू झाल्या म्हणजे काय सर्व गोष्टी थोडी बंद होतात. आता जे इलेक्शनचा जो मतदानाचा पिरियड असतो आणि निकालचा पिरियड तेव्हाच जास्त असतं ना.
त्या त्यांच्या त्या कमी त्या मध्ये जो गॅप उरतो त्यावेळेस ते ग्राउंड बी घेऊ शकतात. आता एखादा म्हणेल की बाबा आचारसंहिता म्हणजे जानेवारी नंतर, असं नाही, ती भ्रमात राहूच नका. प्रॅक्टिस करताना डायरेक्ट. सर पेसा भरतीचं काय? आता पेसाचं बघा, ते पोरं जॉईन करून घेतलेले आहेत पेसाचे, ऑलरेडी पेसा विद्यार्थी जॉईन करून घेतलेले आहेत. आता त्या ती पण पेसाची पण कोर्टात केस चालू आहे, पेसाची डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयात केस चालू आहे. ते आंदोलन वगैरे सर्व गोष्टी बघून घ्या तुम्ही, मी टाकले होते व्हिडिओ. नवीन पोलीस भरतीची बॅच आता आपली बॅच ऑलरेडी झालेली, तुम्ही आणि सर्वात पहिले बघा लक्ष द्या, कोणाकडे माझ्याकडे ऍडमिशन घ्या, कुठे बी क्लासला ऍडमिशन घ्या, पहिले काय करा, तिथे विद्यार्थी बसतात का त्यांना विचारा कशा पद्धतीने ते सिलेबस कंप्लीट होतो की पूर्ण होतो की नाही, हे सर्व विचारा मगच घ्या. बघा लक्ष द्या, का तुमचे कष्टाचे पैसे आहेत मित्रांनो. तलाठी भरती अहो सरळ सेवा भरत्या चालू झाल्या, आता चालू झालेल्या आहेत, जशा ज्या पद्धतीने जाहिराती यायला लागल्या आहेत. हो तलाठी भरती या जाहिराती यायला लागल्या आहेत, तुम्ही हळूहळू सर्व जाहिराती येणार आहेत, ऑल जाहिरात येणार आहेत. पोलीस भरतीची जे नवीन बॅच आता दादा जो कोण आहे आता पाच तारखेपासून पोलीस भरतीची नवीन बॅच चालू होणार आहे माझ्याकडे. पहिले एक दोन दिवस बैस, तुला समजतं का नाही मगच जॉईन कर, नाही तर काही नको करू बाबा. येस येस आता दारूबंदी, आता ते बी विद्यार्थी आपल्या ग्रुपमध्ये परिवारात जॉईंट आहेत. आता शंभर प्लस एकशे वीस प्लस विद्यार्थी व्हिडिओला वॉचिंग लाईव्ह मध्ये, त्यांचं बरोबर आहे की आमच्या प्रश्नाचे उत्तर भेटले पाहिजे. ही याच्या पण जागा रिक्त आहेत दारूबंदीच्या. आता त्यांच्या बी याच्यावर जाहिरात कशा पद्धतीने जे जे डिपार्टमेंट जे जे त्यांच्या पद्धतीने ते जाहिराती प्रोसिजर मध्ये आहेत. नाशिकला कुठे? आपल्या नाशिकला दोन ठिकाणी अकॅडमी दादा, दोन जागेवरती, एक एक प्रॉपर अशोक स्तंभावरती आहे आणि एक आपल्या सिडको म्हणून एक उत्तम नगर म्हणून तिथं आहे. जो किंग असेल दादा, तू डायरेक्ट तुला ऑलरेडी आपला युट्यूब चॅनलवरती कुठे कुठल्या व्हिडिओमध्ये नंबर असेल बिंदास कॉल करा, काय तुम्हाला दे. आता वनरक्षकला वयवाढ मिळेल का? आता वनरक्षकला वयवाढ मिळेल का ते आता जेव्हा जी आर जेव्हा प्रदर्शित होईल का तेव्हाच कळेल. आणि जर वाटलं तसं तर तिथं आपण तिथं देऊ ना त्यांना काहीतरी. एकच आता बघा, आपला काही जास्त वेळ लाईव्ह किंवा तुमचा काही किमती वेळ किंवा तुमचा काय अभ्यासाचा वेळ आपल्याला घ्यायचा नाही. एकच सांगतो, पोलीस भरतीची जरी ही खोटी बातमी खोटी बातमी म्हणतायत, हीच बातमी खरी होणार आहे, हे हंड्रेड पर्सेंट आहे, एकदम फिक्स आहे. आणि एवढ्या दहा दिवसाच्या आत मी ग्रुपलाही माझ्या ग्रुपले जे आहेत का तिथे सांगितलेलं आहे, दहा दिवसाच्या आत शंभर टक्के काही ना काही अपडेट होणार, भरती चालू होणार आणि जे विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करणार आहेत ते विद्यार्थी पास होणार, एवढं हंड्रेड पर्सेंट आहे. आणि आणि जे वनरक्षक भरतीसाठी जे माझे बघा लक्षात द्या, प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगणं की तुम्ही जे सांगणं मी हे करतोय ते करतोय त्याला अर्थ नाही. जेव्हा ऑफिशियली माझं तर काम आहे, मी त्या भरतीसाठी लढणार, कारण की एवढा पासष्ट हजार विद्यार्थ्यांचा परिवार आहे, त्यांचा विश्वास आहे. आता बघा लक्ष द्या, कोणते सर काय म्हणतात, कशा पद्धतीने म्हणतात. आता बघा ज्यांचं ज्यांचं त्यांचं त्यांचं वैयक्तिक आहे. बघा ज्यांना कशा पद्धतीने वाटतंय, त्यांचं कशा पद्धतीचं मन, त्यांना काय वाटतं ते नाही, पण मी सांगतो माझा एवढा दिवसाचा अनुभव आहे, ही बातमी खोटी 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 म्हणता म्हणता ही बातमी खरी होणार आणि भरती प्रक्रिया चालू होणार. वनसेवक वनरक्षक, पहिले वनसेवकचा कोर्टात जो मुद्दा आहे तो क्लिअर केला जाईल, मगच पुढे. फॉरेस्ट बद्दलच बोलतोय, त्यासाठीच मला माहिती आहे. चालेल, चला काय अडचण नाही, मी अजून तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकत जाईल. काय पद्धती तुमच्या पद्धतीने कशा पद्धतीने असतील, काय काय डाऊट असतील, तुम्ही जर अशा पद्धतीने वाटलं तो तुम्हाला एकशे पन्नास दिवसाचा जो कार्यक्रम जी फाईल आली आपल्या जवळ, म्हणजे ती एक पीडीएफ आली, ती पीडीएफ आपल्या सर समजून सांगा व्यवस्थित कशा पद्धतीने काय, ती पीडीएफ तुम्हाला मी समजून सांगेल. चालेल चालेल, काय अडचण नाही. वनरक्षक भरती संदर्भात अजून कन्फर्म ॲड बातमी जो आपल्याला भेटेल न्यूज तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. दादांनो हॅपी दसरा तुम्हाला पण. शेवटी हॅपी दसरा नाहीच आहे, ऑलरेडी खूप संघर्ष चालू आहे प्रत्येक ठिकाणी, कुठे ना कुठे काही ना काही प्रॉब्लेम चालू आहेत, पूरस्थिती चालू आहे, कशा पद्धतीने सर्व गोष्टी चालू आहेत. पण अजून परत जाता सांगतो, भरती होणार होणार, फक्त काय तुझा मॅस तुझा माइंड किती पॉझिटिव्ह काम करतो त्यावरच अवलंबून आहे. चालेल, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि माहिती मी तुम्हाला वेळोवेळी देत राहील. कुठलाही चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायची गरज नाही, कारण का ज्याला काम आवडेल तो आपोआप सबस्क्राईब करेल. काम शेवटी आपल्या कामावरती आहे, आपण काम कशा पद्धतीने करतो, किती विद्यार्थ्यांचा जीव काढतो त्याच्यावर आपला अवलंबून आहे. चला भेटू आपण पुढच्या पुढच्या लेक्चरमध्ये, तुम्हाला वेळोवेळी माहिती देईल मित्रांनो. चला मग काळजी घ्या. नक्कीच तुमच्याशी बोलून तुमचे जे काही डाऊट असतील ते फ्री झाले असणार मी समजतो की भरती प्रक्रिया होणार आहे. फक्त पॉझिटिव्ह मेसेज, पॉझिटिव्ह मेसेज आणि विचार पॉझिटिव्ह करा, देवाच्या कृपेने चांगलंच होणार आहे, आपलं वाईट होणार नाही. कारण की तुम्ही ज्या क्षेत्रात आहे तुम्ही चांगल्याच उद्देशाने काम करतायत, प्रत्येकजण त्याच्या पद्धतीने लढतोय.
चालेल दादांनो. आणि मी सत्यजित तांबेंना जेव्हा जेव्हा निवेदन देईल, जर माझी भेट झाली तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ, आणि जर त्या पोलीस भरतीचा तुम्हाला मी जिथं संगमनेरला होणार पेपर लाईव्ह कर प्रयत्न करेल, लाईव्ह दाखवेल तुम्हाला कशा पद्धतीने काय भरती प्रक्रिया चालू आहे सर्व तुम्हाला व्यवस्थित मी तिथं पण टाकणार. उद्या आपले ग्राउंड टेस्ट पण आहे क्लासची, ते तुम्हाला व्हिडिओ टाकतो कशा पद्धतीने विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस कशा पद्धतीने काय चालू आहे. चला मग भेटू दादांनो, काळजी घ्या. जय हिंद, नमस्कार.